नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. तर आजचा ऑनलाईन आपला हा 15वा दिवस आहे. तर मी याआधी 30, 32, 34, 36 साईजचे कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग दाखवलेले आहेत. तर यापुढे आता जे राहिलेले पेपर कटिंग आहेत, जे राहिलेल्या साईज आहेत त्या आपण कटिंग करणार आहोत. तर आज आपण 38 साईजचं माप पाहूया कसं कटिंग करायचं आहे ते. तर पहा, उंची आहे 14 इंच तयार, चेस्ट आहे 38, तर त्याचा चौथा भाग येतो 9.5 इंच, कंबर आहे 32, तर त्याचा चौथा भाग येतो 8 इंच. आपण पुढचा गळा घेणार आहे 6, पाठीमागचा गळा असणार आहे 10 इंच. तर या मापानुसार आज आपण कटिंग करायचं आहे. तर पहा, उंचीमध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं असतं. तर या इथे मी हा जो पेपर आहे तो पहा 15 इंचावरती कटिंग करून घेतलेला आहे आणि हा डबल फोल्डमध्ये आहे. पाठीमागचा आणि आपला पुढचा भाग जो आहे तो बरोबरीने निघणार आहे. तर 38 साईजमध्ये आपण पहा 10 इंच नेक असेल तेव्हा किती शोल्डर घेतो, तर 5.5 इंच. 38 आणि 40मध्ये तुम्ही 5.5 इंच शोल्डर आणि मुंडा तुम्ही 6 इंच घ्या. एकदम परफेक्ट असं पहा ब्लाऊज जे आहे ते बसतं. जर 40 साईजमध्ये जास्त मुंडा घेर असेल तेव्हा तुम्ही 6.25 वापरा, नाहीतर पहा 6 इंच तुम्ही 38 आणि 40 साईज म्हणजे या इथे तुमचे दोन्ही साईज होऊन जातील. तरीसुद्धा मी सेपरेट तुम्हाला 40 साईजचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे. तर पहा, या इथे मी 6 इंचावरती मुंडा घेतला, 5.5 इथे आपण काय घेतलेला आहे शोल्डर आणि 6 इंच मुंडा घेतला. आता या इथे या लाईनवरती आपल्याला छातीचा जो चौथा भाग असतो तो टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग किती येतोय, 9.5 इंच. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला 9.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि याच्या पुढे परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला जास्त लागत असेल तर पहा तुम्ही या इथे 2 इंच घ्या. आता कंबर किती आहे 32, तर त्याचा चौथा भाग केल्यानंतर किती होतं 8 इंच. आणि त्यामध्ये आपल्याला पाठीमागील भागामध्ये 1 इंच टक्ससाठी लागतो. आपण पाठीमागील भागामध्ये टक्स देतो दोन्ही साईडला, तर त्यासाठी आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर पहा, या इथे मी 9 इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे 1.5 इंच जे आहे ते शिलाई मार्जिन आपण घेतलेलं आहे. इथे जे शिलाई मार्जिन घेता तेच इथे तुम्ही घ्यायचं आहे. माझ्या मते 1.5 इंच जे शिलाई मार्जिन आहे ते भरपूर होतं. तर पहा, हे जे पॉईंट आहेत आता आपण जे काढलेले ते आपण आता जोडून घेऊया.
अगदी सावकाश आणि अगदी सविस्तर असं मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्या नवीन मैत्रिणी ज्या आहेत त्यांना सहज समजेल. आता मुंड्याला आकार देऊन घेऊ. तर या कोपऱ्यातून पहा, जो पाठीमागचा मुंड्याला आकार देतो आपण तो घेणार आहे 1.25 इंच. एक आणि वरती हे ज्या दोन रेषा आहेत त्याला 1.25 इंच म्हणतात. तर मी पहा कोपऱ्यातून या 1.25 इंचावरती या पद्धतीने मार्किंग केलं. हा झाला पाठीमागच्या मुंड्यासाठी पॉईंट. आता पुढच्या मुंड्यासाठी आपण पॉईंट देणार आहे 0.75 इंच. पहा 0.75 इंच म्हणजे एकला हे 2 पॉईंट कमी, एवढं हे 0.75 इंच अंतर होतं. आता याचा मध्य करायचा, जी मुंड्याची उंची आपण घेतलेली आहे याचा मध्य करायचा. इथे मी अर्धा इंच घेतलेलं आहे, इथून सुद्धा मी अर्धा इंचावरती एक पॉईंट खाली दिला. या पद्धतीने जर तुम्ही मुंड्याला आकार दिला तर एकदम परफेक्ट असा मुंडा बसतो. पहा आतमधून थोडासा आकार आला तरी चालेल, पण जास्त बाहेर द्यायचा नाही. या पद्धतीने अगदी गोल असा आकार आला पाहिजे. तर पहा बरोबर 1.25 इंचच भरत आहे आकार हा. आणि 0.25 इंच घ्यायचा आहे इथे, जास्त आतमध्ये घेऊ नका नाहीतर ओढल्यासारखं होईल या इथे. तर त्यासाठी पहा 0.25 इंचच घ्यायचं आणि हे जे पॉईंट आहेत ते या पद्धतीने जोडायचे. इथे डाऊन करायला विसरायचं नाही. तर हे झाले पुढील आणि पाठीमागील मुंड्याचे आकार. आता या इथे गळा किती घ्यायचा, 2.25 इंच. 2.25 इंच शोल्डर घेतल्यामुळे काय होतं, तुम्ही या इथे किती जरी ब्रॉड गळा बनवला तरी इथून हे शोल्डर जे आहेत ते उतरत नाहीत. म्हणजे खांद्यावरती जे शोल्डर म्हणजे गळा जो आहे तो एकदम परफेक्ट बसतो आणि शोल्डर जे पहा या साईडला पडतात ते पडत नाहीत. तर त्यासाठी या इथे गळ्याची रुंदी सर्वात पहिल्यांदा कमी घ्यायची. 6 इंच गळा आहे तर आपण या इथे 6.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. इथे मी 2.5 इंच घेतलं.
आणि इथे असा गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा. आता शोल्डर उतरू नये म्हणून इथे पाव इंच फक्त डाऊन करून पहा, इथे शोल्डर या पद्धतीने तिरकं कट करायचं. जास्त कट करू नका, अर्धा इंचापर्यंत कट करू नका. जेव्हा तो आपण ब्लाऊज स्टिच करतो तेव्हा इथे जे आर्महोल जे आहेत ते आकार बदलतो. परत इथे आपल्याला हे जे शोल्डरचे टोक इथे निघतं, या इथे जेव्हा आपण जास्त घेतो त्यावेळेस काय होतं, हे तिरकं होतं. तिरकं घेतल्यामुळं इथले जे जॉईंट होतात शोल्डर ते टोक आहे ते असं इथे बाहेर निघतं असं या पद्धतीने. मग तेव्हा काय होतं, परत आपल्याला ही जी शोल्डर आहेत ते कट करून काढावे लागतात, कारण हा जो मुंड्याचा घेर आहे तो व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला ते कट करून करावं लागतं बा. त्यासाठी आपल्याला हे या पद्धतीने घ्यायचं आहे. फक्त पाव इंचच इथे शोल्डर डाऊन करायचं आहे आणि तेही गळ्याकडे डाऊन करा, मुंड्याकडे डाऊन करू नका. 2.5 इंच, 2.5 इंच, इथे 0.75 इंच आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा. अडीच अडीच इंचाची आधी एक पट्टी तयार करायची, स्ट्रेट लाईन घ्यायची ओढून आणि इथे 0.75 इंचावरती वरती पॉईंट द्यायचा आहे. आता कटोरी इथे मी 5.5 इंचाची कटोरी घेणार आहे. जशी ब्लाऊजवरती असेल त्या पद्धतीने घ्या, 6 इंचाची सुद्धा असू शकते पहा, तर तेव्हासुद्धा तुम्ही 6 इंचाची घ्यायची आहे. आता कटोरीला आकार तुमच्या व्यवस्थित येत नाही तर त्यासाठी एकदम परफेक्ट आकार द्यायचा कसा, तर पहा इथे मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं, परत इथून अजून एकदा 5.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथे एक सरळ लाईन ओढून घ्यायची. इथे 1 इंचावरती पॉईंट द्यायचा. याने पहा कटोरीला जो आकार आहे तो एकदम परफेक्ट येतो. आणि पहा इथे फक्त इथे असा आकार द्यायचा आणि तुम्ही पाहू शकता इथे कटोरीचा आकार एकदम सुंदर असा तयार झालेला आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही कटोरीला आकार द्या, एकदम परफेक्ट कटोरीचा आकार येतो. तर 38 साईजचं या इथे मी तुम्हाला परफेक्ट ड्राफ्टिंग कसं करायचं आहे हे दाखवलं. तर आता आपण हे कट करून घेऊया. हा पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आहे तो सर्वात पहिल्यांदा कट करून घेऊया. आता इथे हे जे दोन्ही भाग आहेत ते सेपरेट करायचे.
आता हा पाठीमागचा भाग आहे तो मी साईडला काढून ठेवते आणि ही क्रॉस पट्टी जी आहे ती अशी तयार होते. पहा, ही फक्त आपल्याला ब्लाऊजवरती अर्धा इंचाने वाढवायची आहे. आता इथे पुढील मुंड्याचा जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करून घ्यायचा या पद्धतीने. तर इथे पहा, या पद्धतीने ही आपली मूळ कटोरी जी आहे ती सेपरेट झालेली आहे. आता या इथे हे शोल्डर जे आहे ते आपलं कट करायचं राहिले तर ते या पद्धतीने मी कट करून काढलं. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर इथे पहा, या पद्धतीने मी ही जी कटोरी आहे ती ठेवली. आता ही कटोरी जी आहे ती आपल्याला आहे अशी ड्रॉ करायची आहे. तर इथे ही मूळ कटोरी जी आहे ती आपण काढून घेतली. इथे जोडण्यासाठी अर्धा इंच वाढवायचं, परत इथे पहा पाव इंच वाढवायचं. आता ही 1.5 इंचाने आपण कटोरी वाढवून घेऊया. इकडे 1.5, या साईडला 1.5 इंच आणि जे काही वाढवलेले माप आहे त्याचा मध्य करायचा. परत इथे सुद्धा 1.5 इंचावरती पॉइंट घ्यायचा. अगदी हलक्या हाताने पहा या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा, छान असा आकार येतो. परत हे पॉइंट आपण जोडून घेऊया. आता जोडल्यानंतर मला हा जो भाग आहे तो मोजायचा आहे, कारण परत आपला पुढचा भाग एक्स्ट्रा होऊ नये यासाठी मोजून घ्यायचा. 5 इंच आहे तर इथे सुद्धा 5 इंच आलं पाहिजे. तर मी या इथे 5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता हे आपण जोडून घेऊया. तर इथे सुद्धा नेहमी मी वरती अर्धा इंच जाते, त्याप्रमाणेच तुम्ही नेहमी अर्धा इंच वरती जायचं तिथं आणि हे जोडून घ्यायचं. आता ही झाली 38 साईजची कटोरी तयार. तर तुम्ही या इथे पहा कटोरीचे आकार एकदम छान असे आलेले आहेत. तर हा जो साईडचा पार्ट आहे तो असा ठेवायचा आहे इथे.
या पद्धतीने इथं आलं. आता हे जे अंतर राहिलेलं आहे ते 0.75 इंच एक्स्ट्रा आलं पाहिजे. जर कमी असेल तर वाढवून घ्या, जर जास्त असेल तर ते कमी करा. आता इथं आपलं अंतर किती येतंय हे आपण चेक करू. पहा, थोडंसं इथे पॉईंट येतोय 0.75 इंचाचा, तर तो मी खाली घेतला पॉईंट आणि इथे हा जोडला, कारण परत आपली कटोरी जी आहे ती कमी पडू नये. आणि हे एक्स्ट्रा आता जर तुम्ही इथे जे जोडलं असतं तर इथून हा जो आहे भाग तो एक्स्ट्रा राहिला असता, तर तो परत आपण कट करून काढणार, त्यामुळे एक साईड मोठी होते. पहा, तुम्ही एकदा करून पहा, नक्की तुमची एक साईड मोठी होते. जर तुम्ही कटोरी कट करून काढली तर होते. पहा, बरोबर बसली तर नाही, तर ती बरोबर यावी यासाठी या पद्धतीने आधीच आपण कटोरी चेक करून घ्यायची आणि मग कटिंग करायची आहे. आता ही झाली आपली वाढीव कटोरी तयार. तर असा मध्य करूया आणि टक्स कसा द्यायचा हे तुम्हाला मी सांगते. आपली कटोरी किती आहे? 5.5 इंच. तर पहा, हा 5.5 इंच आहे या इथे, तर याचा मध्य करायचा. किती आलं? 2.75. आणि त्यामध्ये आपण 0.25 इंच शिलाईसाठी घ्यायचं, कारण इथे हुकलूक पट्टी जोडण्यासाठी आपल्याला हवं आहे. तर पहा, इथे मी 3 इंच घेतलं आणि पहा इथे किती राहिलेलं आहे परत 1.5 इंच. आणि आता 38 साईज आहे तर 2.5 इंच टक्स घेऊ नका, 2.75 इंच हा टक्स घ्या, म्हणजे उंचीला टक्स वाढवायचा. आणि या पद्धतीने आपली 38 साईजची कटोरी तयार झाली. तर या इथे मी तुम्हाला सविस्तरपणे 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. बाही कटिंग तुम्ही आपले बरेच व्हिडिओ आहेत त्यानुसार करा, एकदम परफेक्ट बाही येते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.